manali ची तयारी चालली आणि बघू शकता किती पसारा झालाय. माझ्याकडे तयारी करायला पण बसूनच सर्व ज्ञान देत आहेत.
मी तयारी नाही करत आहे.
आणि इकडे
फक्त बडबड
तयारीमध्ये बाधा आणते.
काम चालू आहे आणि अशी सगळी तयारी चालू आहे. कुठले बर्फात कपडे कुठले घालायचे किंवा काय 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 हे सगळं. बर्फामध्ये म्हणजे खूप थंडी लागतात, तर त्याच्यामुळे सर्व जाडे जाडे कपडे घ्यायला लागतात. आणि 15 किलो जी भरायची ती अशीच 15 किलो होऊन जाते ह्या जाड्या कपड्यांनी. आणि सोनू खास श्वेताची बहीण तयारी करायला आले. आणि हा तर फक्त वर बसूनच सर्व सांगतोय. ही आहे माझी बॅग, ही आहे श्वेताची बॅग. आणि जास्त तर सामान आम्ही इकडून तिकडूनच जमवलंय. आणि आम्ही चाललोय पहिल्यांदा प्लेनने. वा, पहिल्यांदा प्लेनचा प्रवास, खतरनाक एकदम.
लेडीज जेंट्स काय नसतं हल्ली, सगळं सेम असतं.
लेडीजचं असं एवढंच घालणार आहेस तू, कंबर दाखवणार आहेस? हं? हे खास पॅन्ट दिले कॅनडावरून कुणी, मावशीच्या
मावशीच्या मिस्टरांनी.
हो, कॅनडावरून खास. ते आता मी नेणार आहे तिकडे, मला दिले. व्हिडिओमध्ये सांगून ठेवतो, नाही तर हा घेऊन जायचा. म्हणजे कसं आता माझी फिक्स झाली, मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की मला दिले. चालेल ना?
हा सांग, दिली ना, दिली तर दिली.
<laughs> कॅनडावरची पॅन्ट बघ, काय कापड कसा असतो बघ, इंग्लिश आहे कापड रे, आहे ना? <laughs> नमस्कार मंडळी, आम्ही निघालोय एअरपोर्टसाठी आणि वाजलेत बघा किती, दिसणार नाही तर 2 वाजलेत रात्रीचे. आम्ही चाललोय manali ला. आता जाणार पहिलं तर एअरपोर्टला. पॅक झालेत, महिनाभराची तयारी झाली, <laughs> म्हणजे महिनाभर तयारी केलेली आहे आणि आता ते चाललोय आम्ही. वगैरे बघा, ओ नवीन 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 नवीन. तर कसं वाटतंय माझा लुक आणि तिचा लुक? तर चाललोय पहिल्यांदा फ्लाईटने चाललोय, बापरे असं म्हणलं. चला चला, कॅब बुक केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जायचंय, विले पार्ले ईस्टला.
घाम बघू शकता.
गावाला आता
हा.
गणपती बाप्पा मोरया.
फर्स्ट आपली फर्स्ट जर्नी आहे लांबची एकदम.
घाम बघू शकता. तर आम्ही पोहोचलेलो आहे आता जस्ट एअरपोर्टला.
एअरपोर्टला पोहोचलोय नाही तेव्हा लगेच फोटोशूट चालू झाले आमचं. पहिल्यांदा आहे ना, करावं लागतं, समजली हो. तर असं पहिल्यांदा असलं ना की असं होतं, नंतर मग आलं की डायरेक्ट घुसला आतमध्ये. हा, पहिल्यांदा आहे. हा, प्लेनमध्ये पण पहिल्यांदा बसणार आहे. तिथं बसमधले सारखं करू नको बाबा, उठलं हात बाहेर काढला किंवा काय, सारखं सारखं टॉयलेटला. हा, नंतर ते कंडक्टरकडे तिकीट मागशील. आपल्याकडे हाय. पहिल्यांदा असल्यावर असं विचारत विचारत जावं लागतंय आम्हाला. काय समजत नाही आहे, इकडे भुलभुलही आहे, काय करायचं सगळं विचारत विचारत जातोय आम्ही.
हे कधी ना कधी पहिला टाइम, कधी ना कधी फर्स्ट टाइम असतोच.
हा हो, मग कोणी शिकून येत नाही. अरे ही बॅग तिरकी चालते नुसती. तुमची फ्लाईट एअर इंडियाची आहे. Air India, air India. तर इथं एअर इंडियाचं दिसतंय बघा हे. आजी बघा चालले आहेत. वा, कुठं चालले माय? मला वाटतं ह्याला चाललेत ते कुंभमेळ्यात. तिथे लाईन लावलेली होती, ती लाईन सोडून ह्या बॅगा जातील म्हणून आहे ना रील करायची होती. बॅगा जातील म्हणून ती पुन्हा लाईन सोडून आम्ही इकडे आलेलो आहे रील करायला. काय समजली हो? हे बघा काय जो असा पाय टाकून आणि असं काय असं करून असं करून काय रील आहे जो ते नंतर बघा. बोर्डिंग पास आलेत.
ये आणि ते पण काम येते.
पहिल्यांदा आम्ही प्लेनने चाललोय.
10 रुपये काट दो इसके.
इतनी खुशी आज तक नहीं हुई.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
मगरमच्छ के आंसू.
भारी आहे.
माझी ड्रेसिंग बघू शकता तुम्ही.
ड्रेसिंग बस त्याची. सकाळी केस मी स्ट्रेटनिंग केले तिचे.
काय?
आयर्न मॅननी.
काय?
अरे काय बोलतात त्याला ते?
तू काय बोललं मला समजलं.
अरे स्ट्रेटनिंग मी केले केस.
<laughs> आजच्या माझ्या हेअर
Hair dryer.
आजचा माझा हेअर स्टायलिस्ट होता Pranay Shitap, त्याने माझी स्ट्रेटनिंग केली आहे. सो तो स्वतःला बोलतो आयर्न मॅन, कारण त्यांनी आयनिंग केलं म्हणून आयर्न मॅन.
वाह, इतनी खुशी.
आपलं तिकडचं आम्ही बॅग घेऊन चेकिंगला गेलेलो. जेव्हा आम्हाला समजलं की इकडे बॅग जाणार आहेत, मग आम्ही व्हिडिओ कसे करणार? लाईन मधून परत रिटर्न आलो आम्ही.
आणि त्या बॅग बरोबर व्हिडिओ केलाय.
व्हिडिओ वगैरे फोटोज वगैरे काढून परत गेलो.
हे यांचं बरं आहे, म्हणजे ना बॅग आहेत ना आपल्याला जड पडतात ना. आपण बघा कुठं गावाला गेलो गेलो की आपल्याला सगळ्या बॅगा एका हातात घेऊन जाव्या लागतात. इथं कसं आहे, हे डायरेक्ट गेलं की तिकडे भेटतात बॅगा. नवीन नवीन असलं ना की कसं आहे, आता 100 फोटो काढले ह्या तिकीट बरोबर 100 फोटो काढले, नवीन नवीन आहे म्हणून, मग पहिल्यांदाच आहे म्हणून.
अजून परत कोण एवढा खर्च करेल?
<laughs> तिकीट बापरे, तिकिटावर फोटो. तर तिकीट पण लाजली असेल, नजर लागली असेल तिला. सर्व चेकिंग, बॅग चेकिंग वगैरे झाल्यात. आता आम्ही आलेलो आहे खाली. हळूहळू आता प्लेन मध्ये बसायला जावं. असं काय तर खुशी चेहऱ्यावरती. तर हे असं इथे खाली उतरल्यानंतर इकडे असं काहीसं आहे, डेकोरेशन केलेलं आहे. कुठल्या अल्लूवडीची पानं बघा, इकडे कोणी लावला काय माहिती.
रोज रोज बसमध्ये उभे राहा, इथे पण बसमध्ये उभे राहा.
हे बघ, आपण दिसतोय याच्यामध्ये.
हे एवढंच असेल ना? छोटंसं वाटतं हे, आपलं छोटं दिलं वाटतं. पहिल्यांदा विमानात चढणार, समोर विमान. बापरे, केवढा मोठा पंखा.
वस्तारा वस्तारा तिकडे बघ, तिकडे शोधतात.
त्याच्यावर नाव लिहिलं वस्तारा, वस्तारा. दाढी करायचा वस्तारा. अरे बापरे, हा केवढा मोठा पंखा आहे.
माझ्याकडे करणार कमेंट देणार. सेल्फीने तुझा.
हो, इकडे बघ. पहिल्यांदा विमानात शिरतोय.
पहिलं उजवं पाऊल टाक, बोल ना, उजवं पाऊल टाक.
पहिलं उजवं पाऊल टाक. पहिलं उजवं पाऊल. काढतो मी बघ. हो.
बॅग वरती करायची.
काय सांगता येत नाही. इथं पण सांडील, इथं पण सांडील. सूर्याला, सूर्याला. सूर्याची किरण.
काय?
ह्या प्लेनमधून आलो. आता आहोत आम्ही चंदीगडला. आता आम्ही चंदीगडला पोहोचलोय आणि इथे 10 सेल्सिअस तापमान आहे. किती? 10 आहे ना? थंडी आहे भाई इकडे 10 सेल्सिअस चंदीगडला. आता पुढे गेल्यानंतर अजून बापरे कमी होईल.
समोरचा
चंदीगड एअरपोर्ट. पट्ट्यावरनं बॅग काढल्या जातात. बरं आहे ना, असं तिकडून पाठवायचं, इकडे डायरेक्ट भेटणार, हातात न्यायची गरज नाही.
आपण पोचलोय चंदीगड आणि आपल्याला ड्रायव्हर पण भेटलाय. तर त्याने आपल्या बॅग घेतलाय, त्याने पुढे गेलाय. आणि आपल्यासाठी गाडी आहे आणि ड्रायव्हर काका आहेत. हो सवारी. तर आता गाडीत बसलोय आम्ही आणि 7-8 तास लागतील manali ला पोचायला. तोपर्यंत गाडीमध्येच आराम आणि तिकडे गेल्यावर पण आराम. आपला हा एक दिवस याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगमध्येच जाणार आहे. तर मस्तपैकी गाडीमध्ये झोपून जाऊया आणि तिकडे पण गेल्यावर झोपूया. <laughs> तर मस्त थंडी खूप आहे बापरे, 10 सेल्सिअस आहे इथे आणि पुढे हळूहळू पुढे वाढत जाईल जसं जसं manali ला पोचू आपण. तर मस्त वाटते थंडीमध्ये. येताना जाड जाड जॅकेट घातले, तिला काय थंडी नाही लागत आहे, मी पातळ घातले.
हा.
आता मी नाश्ता करायला थांबलोय. सकाळपासून नाश्ता नव्हता केलेला. 3 वाजता निघाले, 2 वाजता घरातून निघालेलं. नाश्ता करायला थांबलोय आता. तर मंडळी आम्ही चंदीगडला उतरलो, पण ते चंदीगड नाही आहे, ते आहे ना पंजाब आहे. पंजाबमध्ये चंदीगड हा एअरपोर्ट बांधलेला आहे. तर आता आम्ही पंजाबमध्ये आहोत आणि आता मी एका हॉटेलमध्ये आलेलो आहे. तर तिकडे परोठा खाणार आहे आम्ही, परोठा, आलू का परोठा खाणार आहे. तर आलू का परोठा खाणार आहे. इकडे लय जाम थंडी आहे, तरी पण मी बघा कसा बसलोय आणि ही कुडकुडते इकडे. हे बघा, जिला जास्त गरमी होते ती कुडकुडते आणि मी एकदम आराम आहे.
ए चल, अरे हॉटेलचं नाव.
आणि हॉटेल आहे झुंबर बनला जिम्मीदारा हवेली. हो हो हवेली आहे ही, बाप रे.
ए बाहेरून दाखव ना.
बाहेरून दाखवलं आपण.
असं असं.
टेबल हे टेबल आहेत ना, हे जे टेबल आहे ते बापरे, हे गार लागतात.
आता अजून पराठा आलाय, मस्त टेस्टी आहे. हा जो रेट हो, तुटून मग हात मार, हात मार. थंडीत गरम खायला मजा येते.
मस्त गरम गरम चाय. चाय सोडली होती, पण आता इकडे येऊन प्यावी लागते. मुंबईत सोडलेली. मुंबईत सोडलेली आणि इकडे प्यावी लागणार, थंडी आहे. टेस्ट एक नंबर आहे रे, मस्त आहे. हे बुढान कशी.
तर मंडळी, ह्या हॉटेलमध्ये आता आम्ही जेवायला बसलो होतो, म्हणजे काहीतरी नाश्ता करायला बसलेलो. घोडा घे, चल घोडा घे, घोडा घे.
नको, आपण गाडी बुक केली.
<laughs>
घोडा गाडी आहे.
ही घे ना, ही गाडी पण मस्त आहे बघ.
असा फोटो येईल का क्रॉस?
तर मंडळी, आत्ता आम्ही जरा थांबलोय मध्येच जरा.
आणि तुम्ही एक भारीवाला सीन बघू शकता.
बघू शकता इकडे कसला भारी सीन आहे. हो हो. आणि इकडे बसून मस्तपैकी व्ह्यू बघून आपण आता स्वीट लस्सी आणि मसाला पापड खाणार आहोत.
रिअल व्ह्यू असा बॅक कॅमेरा.
ती जी शेती दिसते ना, ही शेती ही ही ॲपलची शेती आहे. आता ते ड्रायव्हर काकाने आम्हाला सांगितलं की आता त्याला हळूहळू फुलं यायला लागतील आणि मग त्याच्यावर ॲपल लागतील. आणि हा व्ह्यू बघा.
पुढच्या महिन्यात फुलं येतील, त्याच्यानंतर सफरचंद येतील.
तर इकडे एकदम स्वस्त आहेत. त्यांना मी रेट सांगितला आपल्याकडचा की 60-70 रुपयाला एक भेटतं, तर ते शॉक झाले. <laughs> बोलतात खूप महाग आहे मग.
ते संध्याकाळ वाटते, 4-5 वाजलेले वाटतंय, असं वाटतच नाही 1-2 वाजले. थंडी आहे इकडे, थंडी आहे.
पप्पांचा फोन आलाय व्हिडिओ मध्ये. पप्पा तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसताय.
व्हिडिओ मध्ये दिसताय.
आणि आम्हाला
संगमेश्वर वरून manali, अर्धी manali.
मनालीला फोन व्हिडिओ कॉल केलाय. तिकडे व्ह्यू दाखव, व्ह्यू दाखव पप्पांना, व्ह्यू दाखव.
हा
इकडे करा असं. हा. कसला भारी व्ह्यू आहे माग पप्पा.
मस्त आहे ना?
होय.
Live from Chandigarh.
Chandigarh नाही, अर्धी manali आलेला आपण आता.
अर्धी manali. हा हा.
आम्ही कसे दिसतोय?
छान दिसतोय, मस्त.
आम्ही
इकडे कर ना असं, इकडे कर ना. तुम्ही जेवलात?
आता जेवलो नाही, बसलोय.
हा हा.
हा.
डायरेक्ट संगमेश्वरवरून फोन आलाय मनालीला.
अॅनिव्हर्सरीला या उद्या.
हो.
मनालीला आहे ना सर.
दोघांना पण खूप खूप शुभेच्छा.
हो,
हो, धन्यवाद.
चालेल. मम्मीना केलेला सकाळी मी 10 वाजता, 10 10:30ला.
हा.
हा, त्या कामावर होत्या. हा चालेल. हे नवीन दुकान आहे की ते आम्ही आलेलो ते?
नाही, नवी.
हा ते.
दिसतंय.
हम्म.
दिसतंय.
दिसतंय दिसतंय. हा हा.
तुम्ही इथे नाही आला?
होय.
याचा व्हिडिओ पाठवलेला ना तुम्ही? हा, चालेल.
मस्त मस्त.
हा, प्रणयपेक्षा यंग दिसले पाहिजे तुम्ही.
माझे आता पिकायला लागलेत, माझे सर्वच पिकलेत.
त्याने काळे केले तर त्याचे तांबूस झाले नंतर.
हा.
हा.
ते कलर जाता जाता तो तांबूस होता, माझे पण तांबूस झाले.
हा.
तुम्हाला पण घेऊन येऊ एक दिवस इकडे विमानातून.
<laughs>
चालेल.
चालेल.
चालेल. हा, चला मग, बाय.
Bye bye.
Bye.